नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM kisan yojana या दोन्ही योजनांची आता नक्की तारीख झाली फिक्स. आता मुख्यमंत्र्यांनी 100% गॅरंटी दिली आता या तारखाची. बघा आता, नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि लाभार्थ्यांना आता मोठी आनंदाची गोष्ट, शेतकऱ्यांच्या या जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात. तर बघा, कोणत्या क्षणी कोणत्याही वेळी दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही वाजता आता शेतकऱ्यांना पैसे पडणार आणि पैसे पडण्याची सुरुवातही होणार. तर बघा आता लाभार्थ्यांनो, तुम्ही जर 12 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला पुढील हप्ता मिळणार. तर बघा आता लाभार्थ्यांनो, जर तुम्ही काम लवकरात लवकर नाही केलं असेल तर तेही करून जा. बघा 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास आता उशीर नाही. बघा अपात्र राहतात शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही. बघा आता पुढील 12 तालुक्यामध्ये आणि 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, आता 12 जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे आहे की नाही हे तुम्ही चेक करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, बघा लाभार्थ्यांना कोणते 12 जिल्हे आहेत आणि त्यासाठी आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, कारण तुमचे 12 जिल्हे तुम्हाला कोणतेही कळणार नाहीत. तर चला करूया आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात. तर बघा सर्वात आधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर बघा आता मग, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की केंद्र सरकार आणि PM kisan yojana मागील 19वा हप्ता देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी हे करण्यात आला होता. तर बघा आता योजनेतील धर्तीवर राज्य सरकारने सुरुवात केलेली नमो शेतकरी योजना मागील 6वा हप्ता हा PM kisan योजनेच्या मागील हप्त्यानंतर 29 मार्च 2025 रोजी वितरित केला होता. तर बघा आता PM किसानचा 20वा आणि नमो शेतकऱ्यांचा 7वा हप्ता कधी तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की PM kisan योजनेचा 19वा वितरण होऊन आता जून महिन्याचे 4 महिने होत आहे. तर व नमो शेतकरी योजनाचे हप्ता वितरित होऊन जून महिन्याचे 3 महिने झाले आहे. तर बघा आता असे तारीख ही आता PM kisan योजनेअंतर्गत आता जून महिन्याचे वितरण करण्यात येणार आहे. बघा 20वा हप्तासोबतच सरकारने आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता असे 2000 रुपये देखील तुम्हाला आता एकत्र मिळण्याचे असे आता 100% कन्फर्म माहिती मिळाली आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 100% कन्फर्म आता दोन्ही योजनाचे पैसे एकत्र मिळणार असे त्यांनी कन्फर्म माहिती दिली आहे. तर पुढील हप्ता तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये तुम्ही हा की ना ते चेक करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर शेतकरी मित्रांनो, तर बघा मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले. बघा या जून महिन्याचे पैसे आता त्यांनी आता बघा केंद्र सरकारच्या PM kisan योजनेचा 20वा हप्ता हे केंद्र सरकारच्या हस्ते वितरित करण्यात येत आहे. तर यासोबत राष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील आम्ही राज्य सरकारच्या शेतकऱ्याच्या वितरित करण्यात येत आहे. बघा राज्य सरकारच्या हाताने हे वितरित होणार आहे. आणि बघा 93 कोटी 25 लाख रुपये शेतकऱ्यांच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र ठेवले आहेत. तर आणि सर्व शेतकऱ्यांना आता एकत्र 1000 4000 रुपये एकूण जून महिन्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यातच जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकत्र 4000 रुपये असे दोन्ही योजनांचे मिळणार आहात आणि तेही तुमच्या थेट बँक खात्यातच. तर बघा दुसरं म्हणजे की बघा आता पुढील तुम्हाला शेवटला मी सांगणार आहे तुम्हाला आता नक्की तारीख कोणती आहे, तर तेही आपण सांगणार आहोत. तर बघूया.
तर दुसरी गोष्ट म्हणजे की बघा नेमका PM किसान योजनेचा बघा 20वा हप्ता कोणत्या दिवशी येणार आणि किती तारखेला येणार आणि विस्तरित केंद्र सरकार दर 4 महिन्याला त्यांचे वितरण करते. तर वेळोवेळी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातनी हप्त्याचे बँक खात्यातच पाठवतं. बघा त्याचप्रमाणे देखील जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच की बघा 23 जून 2025 आणि 30 जून या 8 दिवसातनी काळामध्ये तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता असे दोन्ही 2-2 हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता असे 2-2 हजार रुपये तुम्हाला दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला एकत्र जमा होणार आहे. तर बघा तुम्हाला आता तारीखी चांगली आहे, 23 जून ते 30 जून अशा 8 आठवड्यातनी तुम्हाला पैसे मिळून जातील. तर बघा तुम्ही आता पुढील तुम्ही आता 12 जिल्ह्यामध्ये आहे की नाही, तर आता व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा आणि लक्ष देऊन ऐका, कारण आता आपण 12 जिल्ह्याचे नावच सांगणार आहे. तर तुम्ही या 12 जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला आतापासून कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी तुमचे पैसे पडणारच. तर चला सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो बघा पहिला जिल्हा आहे अकोला, बघा दुसरा आहे परभणी, बघा तिसरा आहे औरंगाबाद, बघा 4 नंबरचा जिल्हा म्हणजेच की अमरावती आणि बघा 5 नंबरचा जिल्हा म्हणजे रायगड. याही योजनांना सकाळपासून कोणत्याही वेळी पैसे पडणार. बघा 5 नंबरचा बीड आहे, बघा मुंबई, सातारा, बुलढाणा, सोलापूर, गोंदिया बघा असे जिल्ह्यात आणि या जिल्ह्यालाही सकाळपासून आता कोणत्याही वेळी आता पैसे पडणार आता, कारण आता जिल्ह्यांची यादी ही जाहीर झाली आहे. तर बघा पुढील जिल्हा का आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा त्याच्यानंतर जिल्हा आहे वाशिम, हिंगोली, यवतमाळ आणि बघा असे होते 12 जिल्हे. या 12 जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला आता वेळ.